नमस्कार, मी विनोद घोलप. आपण पाहताय Vijay Samachar. आज आपण आलोय मालाड पश्चिम SV road येथे. SV road आणि उंदेराई रोड या जंक्शनवर एका इमारतीच्या बाउंड्री वॉलचे काम चालू आहे. या बाउंड्री वॉलच्या कामासाठी विकासकाने रोडवर एक भली मोठी क्रेन आणून ठेवलेली आहे. या क्रेनमुळे रोडवरून जाणाऱ्या वाहनांना भयानक त्रास होतो. त्यामुळे नागरिकांना आणि वाहन चालकांना नाहक त्रास होतो. मालाड वाहतूक विभागाने यामध्ये लक्ष घालून नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. धन्यवाद. विनोद घोलप, Vijay Samachar.